मुदतीत जात वैधता प्रमाणपत्र सादर न केल्याप्रकरणी जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी बाळगी ग्रामपंचायतीमधील चौघांचं सदस्यत्व रद्द केलं.
बाळगी ग्रामपंचायतीचे सदस्य संगप्पा चंद्रप्पा कोळी तसंच रत्नाबाई मलकारी कोळी यांनी मुदतीत जात वैधता प्रमाणपत्र सादर केली नाहीत, अशी तक्रार शीलवंती महादेव मोची यांनी जिल्हाधिकाऱ्यांकडे केली होती. या प्रकरणी दोन्ही पक्षकारांचं म्हणणं ऐकून घेतल्यानंतर जिल्हाधिकाऱ्यांनी संगप्पा कोळी तसंच रत्नाबाई कोळी यांचं सदस्यत्व रद्द केलं. संगव्वा कोळी यांनी देखील मुदतीत जात प्रमाणपत्र सादर न केल्याची तक्रार विठ्ठल अंचे यांनी केली होती. या प्रकरणी संगव्वा कोळी यांचं सदस्यत्व जिल्हाधिकाऱ्यांनी रद्द केलं. बाळगी ग्रामपंचायतीचे सदस्य दौलतबी रजाक मुल्ला यांनी मुदतीत निवडणूक खर्च सादर केला नाही, अशी तक्रार शिवकुमार दायामगोंडा बगले यांनी केली होती. या प्रकरणी सुनावणी होऊन दौलतबी मुल्ला यांचं सदस्यत्व रद्द करत पुढील 5 वर्षे निवडणूक लढवण्यास त्यांना अपात्र करण्यात आलं.